जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागात कार्यरत असलेले प्रशासन अधिकारी JAHIR SHAIKH यांचं काम एकीकडे आणि पगार दुसरीकडे, हा प्रकार नेमका आहे तरी काय असा सवाल विचारण्यात येतोय.
मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषदेत सध्या प्रशासक राज्य सुरू आहे. प्रशासनाचा सर्व कारभार असल्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मर्जीतील कोणत्याही कर्मचाऱ्याला कुठलं टेबल द्यायचं आणि कुणाला कुठे पाठवायचं याचा मेळ ठरलेला आहे. याचा प्रत्यय येतो जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागातील कनिष्ठ प्रशासन अधिकारी JAHIR SHAIKH यांच्या बाबतीत. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी ग्रामपंचायत विभागात JAHIR SHAIKH यांच्या तक्रारी वाढल्यानं त्यांची बदली बांधकाम एकच्या विभागाकडे केली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारवाई केल्यानं शेख यांनी पदभार स्वीकारला, परंतु त्यांचा सर्व काही ओघ हा ग्रामपंचायत विभागाकडे होता. शेख यांच्या कामकाजाची पद्धत आणि वाढलेला सोर्स हा ग्रामपंचायतीतील विभाग प्रमुखालाही शेख हे हवे हवेसे वाटत होते, त्यामुळं शक्कल लढवण्यात आली. याच काळात तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बदली झाली आणि पुन्हा शेख यांना ग्रामपंचायत विभागाकडे वळवण्याचे पुरेपूर प्रयत्न झाले. त्यातूनच पुन्हा एकदा JAHIR SHAIKH यांच्याकडं ग्रामपंचायत विभागाचा पदभार आला. दरम्यान यापूर्वी शेख हे ग्रामपंचायत विभागामध्ये तब्बल सात ते आठ वर्ष त्यांनी वरिष्ठ सहाय्यक म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांची बदली अक्कलकोट पंचायत समिती इथं करण्यात आली. यानंतर लगेच त्यांची पदोन्नतीनं मुख्यालयातील बांधकाम दोन इथे जबाबदारी आली. लगेच पुन्हा महिनाभरात त्यांना ग्रामपंचायत विभागात कनिष्ठ प्रशासन अधिकारी म्हणून नियुक्ती देण्यात आली. कनिष्ठ प्रशासन अधिकारी म्हणूनही तीन चार वर्ष सहज गेली, परंतु तक्रारींचा कल वाढल्यानं तत्कालीन सीईओ आव्हाळे यांनी त्यांची उचलबांगडी करत त्यांना बांधकाम विभागाकडे पाठवलं होतं. परंतु आता सध्या JAHIR SHAIKH यांचा पगार हा बांधकाम विभागाकडून निघतो आणि कामकाज मात्र ग्रामपंचायत विभागाचे कनिष्ठ प्रशासन अधिकारी म्हणून सुरू आहे. सीईओ साहेब, जिल्हा परिषदेत नेमकं चाललंय तरी काय, कुणाचा मेळ कुणात आहे की नाही आणि याकडं आता लक्ष देण्याची गरज आली आहे. आणि नेमक्या याच संदर्भात ग्रामपंचायतीतील शेख यांच्याबाबत कामगार सुरक्षा दलचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ बेळेनवरू यांनी उघडपणे आपलं मत मांडलं.
जिल्हा परिषद सोलापूर येथील कार्यरत असणारे JAHIR SHAIKH ग्रामपंचायत विभाग यांनी गेली सहा महिन्यापूर्वी बांधकाम विभाग एक या ठिकाणी बदली झालेली होती, परंतु राजकीय पुढाऱ्यांशी हाताशी धरून व संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी परत चार महिन्यातच परत ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद या ठिकाणी बदली करून घेतल्यामुळे मी आज संघटनेच्या वतीने माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करून या ठिकाणी बदली कोणत्या स्तरावर झालेली आहे याची चौकशी व्हावी व संबंधित अधिकारी व झहीर शेख यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी या मागणीकरता निवेदन दिलेलं आहे. तरी वेळेत जर का कारवाई न झाल्यास आमच्या या संघटनेच्या वतीने पुढील आंदोलन हे तीव्र करून आम्ही दाद मागणार.